नमस्कार. आज पोलीस क्राईम न्यूज हेड ऑफिसची पूजा झालेली आहे आणि त्या पूजाची आम्ही आज पहिला दिवा लावलेला आहे आणि पहिला दिवा जो आहे तो विश्वरत्न महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना या पद्धतीनं आम्ही ऑफिसमध्ये पूजा करण्याचा प्रयत्न केलेला आहे की हा हे आमचे करोडो जीवन येणाऱ्या कितीतरी पिढ्या महामानवाने भारतीय संविधानाने आमच्या आमच्या जीवनामध्ये प्रकाश केलेला आहे. म्हणून प्रथम दिवा हा पोलीस क्राईम न्यूजच्या हेड ऑफिसमध्ये लावण्याचा लावण्यात आलेला आहे. विश्वरत्न महामानव डॉक्टर बाबासाहेबांमुळेच आज जे काही हे आमचं वैभव आहे, हे काही आज आम्हाला बोलण्याचा लिहिण्याचा अधिकार आहे, प्रश्न विचारण्याचा अधिकार आहे, तो फक्त आणि फक्त बाबासाहेबांमुळेच आहे. आज आमची ही पूजा विश्वरत्न महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना प्रथम दिवा आणि प्रकाशमान आमच्या आयुष्याचं झालेलं आहे, हे मी ह्या ठिकाणी खूप खूप आम्ही काही किती जरी ऋण फेडण्याचे प्रयत्न केले तरी विश्वरत्न महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे हे उपकार आमच्याच्याने कधीच फेडणं होणार नाही. म्हणून प्रत्येक वर्षी आम्ही या पद्धतीनं हा कार्यक्रम पोलीस क्राईम न्यूजच्या ऑफिसमध्ये साजरा करतो. आणि साजरा हा करण्याचा पाठीमागे एक उद्देश असा आहे की आम्ही पहिला दिवा आणि पहिलं प्रकाशमान आम्हाला करणाऱ्या महामानवास हा दिवस अत्यंत उत्साहाने आणि अत्यंत स्वागताने या दिवसाची आणि या वेळेची आम्ही केलेलं आहे. पहा कशा पद्धतीनं आज आम्हाला हा सण साजरा करण्याचा सुद्धा अधिकार नव्हता, तो अधिकार आज विश्वरत्न महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांमुळेच आम्हाला प्राप्त झालेला आहे. म्हणून पहिला पहिली पहिला जो जो प्रकाश आणि पहिला दिवा हा विश्वरत्न महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांशिवाय दुसरा आम्ही कोणालाच लावू शकत नाही, कारण आम्हाला आमच्या आयुष्याला येणाऱ्या कितीतरी पिढ्याला आज बाबासाहेबांनी घडवलेला आहे.
आप किस बात का वेट कर रहे हो? आज ही क्लास पर साइन अप करिए और अपने खुद का पर्सनल ब्रांड ऐप बनवाइए.